काय बाई, यांना म्हणले तर कांदे गोळा करून ठेवा चांगल्या ठिकाणी, इथंच आणून टाकले यांनी. याचं काम वाढून ठेवतात.
ऐ, अरे तुला कांदा गोण्यात भरायला लावलं होतं ना,
काय हो? तुम्हाला सांगितलं होतं ना ते भरायला, ते पण नाही झालं तुमच्याकडून.
मला जरा काम होतं, मी बाहेर गेलतो. बरं ते आता भरून ठेव, ते कांदा तरी कुंडा होती निदान.
ऐका ना, पैशाचं काम झालं का?
नाही ना, त्याच्यामुळेच म्हणलं काहीतरी करायला लागेल.
आता काहीतरी तुम्हाला कालच म्हटले होते मी.
अगं नाही झालं आता त्याला काय करणार. मला पण समोरचे म्हणतात देतो देतो देतो, एक जण तर म्हणला सकाळपर्यंत देतो आणि अजून फोन नाही आला त्याचा.
नाही काय हो तुम्ही पण, आता ते हप्तेवाले येतील त्यांना कुठून द्यायचे? हा, घ्यायच्या वेळेस तुम्हाला गोड लागतं, द्यायच्या वेळेस कडू लागतं काय पैसे?
तुझ्याकडे पण नाही का थोडेफार?
आता माझ्याकडे असतं तर मी तुम्हाला मागितले असते काय? आणि दरवेळेस मीच करू काय ते?
आईला आता कुठून ते ऍडजस्ट करायला लागेल बाबा, काय करायचं.
आता करावंच लागन, कुठून द्यायचे नाही तर. नाही तर तो बाबा जायचं नाही आल्यावर.
हप्तेवाले आजच येणार आहे ना पक्क?
हा आजच येणार आहे.
आईला त्यांना काहीतरी बोलून जमन का?
नाही जमणार, काय बोलून जमणार आहे त्यांना?
ऐकणार पण नाही कधी.
आता माझं कसं काय ऐकतील?
आईला मीच करतो काहीतरी आता, काहीतरी करायच लागेल बाबा. बरं एक काम कर, तो हप्ते आले हप्तावाले आले ना मला बोलून घे, नाही तर मीच थांबतो इथे.
हा
बघू आल्यावर बघू सांगू काहीतरी त्यांना,
तुम्ही सांगा, मी नाही काय सांगणार.
नाही तर दिवशी शेंडी लावून मुर्दे.
काय तुमचं पण, हा दरवेळेस मला तुम्ही त्या बायांच्या पुढं तोंडावर पाडता, त्या बाया पण मला बोलतात.
तुला सांगितलं कोणी पण असले बचत गट आणि फिचत गट करायला?
आणि पैसे घेतं कोण? तुम्हीच घेता ना, का मी वापरते घरात ते?
आता घेतो म्हणजे तुमच्या भरवशावर घेतो, मला काय माहिती तुमचा असला हप्ता असतात, एक दोन दिवस मागं पुढं बी होत नाही.
नाही होत मग ते पैसे बरोबर घेता ना, मग एक दिवस मागं पुढं करतात पैसे घ्यायला.
आपण आता ते तू तू तू- तू बोलून नाही होणार का आता? तुमचा बचत गट आहे, मला कशाला सांगते ते?
आता त्या बाया का माझ्या घरच्या आहे काय?
आईला तो सर बी तुमच्या बचत गटाचा लय खडूस आहे का, ऐकून घेत नाही काय नाही.
लय खडूस माणूस आहे तो.
बरं एक काम करतो, ब- बघतो मी काय होते का ते. तू एक कांदा भरते एवढं फक्त, जातो मी.
जा. काय माणूस आहे बाबा, धड कांदे भरले नाही, धड पैशाचं काम केलं नाही.
काय करावं काय करावं, याला मागून बघतो.
हॅलो.
हा हॅलो, अरे ब- मी बोलतोय तात्या.
हा बोल ना, मीच तुला फोन करणार होतो.
हा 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 अरे म माझं काम होतं जरा तुझ्याकडे.
काय काम आहे?
अरे मला एक अं, अडीच हजार रुपये पाहिजे होतं आजच्या दिवसापुरतं.
अरे काय तू पहिलेच दिले नाही माझे, कसं काय पैसे मागवतो माझ्याकडे? काय पैसे पैसे काय झाड होय काय तो हलवायचे?
हा, पहिलं काय लागा पाचशे रुपयासाठी काय तू एवढा तंगून बसलाय माझ्याशी?
नाही नाही, पैसे नाहीत माझ्याकडे.
ऐक ना, अरे आजच्या दिवस दे फक्त, उद्या तू लगेच देतो मी.
नाही ला काही आहे का नाही काही नाही, प- पैसे नाहीत माझ्याकडे.
अरे अरे कांदा पाठवल्यात, कांद्याची पट्टी यायची, ऐकून तर घे तू.
ती पट्टी माझ्या नावाने दे, माझे पहिलेच पैसे नाही दिलेले तू अजून.
अरे दोन्ही संगच देतो ना मग एकदा पट्टी आले हो.
नाही.
ते दुसरं गायबानं पैसे घेऊन बसले, पैसे तुम्ही देत नाही टायमाला, कसे द्यायचे तुम्हाला पैसे?
आल जोडीदार आहे म्हणून तुला फोन केला.
नाही पैसे नाही नाही म्हणले कळतं, नाही देणार पैसे, ठेव चल.
बरं ऐक ना, मी काय म- आ- आईला का काय माणसं आहेत.
नीट करा बर का, त्या दुसऱ्या पण झाडाला करायचे आळस.
कसं आहे, आलं केलं ना पाणी चांगलं जाईन, म्हणजे उगून येत्यान चांगलं सीताफळ सीताफळ आंब चांगलं येत्यान.
ओ झालं का काम करून?
झालं की बोला की.
चालले.
या या पुढे या जरा तुम्ही.
काय हो?
पैसे कुठे येतं?
आमचे सगळ्यांचे झालेत जमा, पण ते एक अं, ते सचिन नाहीत का, त्यांचे राहिलेत फक्त एकट्याचेच.
हा मग मी काय करू आता त्याला?
त्यांना तर आता मी सकाळपासून दहा बारा फोन केलेत बरं का, पण घरी जाण्याशिवाय पर्याय नाही आपल्याला त्यांच्याकडे, कारण इथं आम्ही फोन करून त्यांचा अं, पाठी मा- दोन वेळा फोन उचलले, नंतर फोन बी नाही उचलले.
एक काम करा, तुम्ही द्या ना पैसे त्यांचे.
अहो, आमच्याकडेच नाहीत पैसे, आम्ही कुठून द्यावे? आम्ही आमचेच भरले ते मुश्किलीने.
नाही मग मध्यस्थी कोण आहे त्यांना?
मीच होतो.
आणि मग पैसे कोण द्यायचं?
अहो कसं आहे माहिती का, आता आपण त्याच्या घरी जाऊ आणि उठायचंच नाही तिथून.
अहो ते घरी जायचं जाऊ द्या, मला एवढा टाइम नाही. पहिली गोष्ट
अहो तुम्ही जर गेले ना तरी तुमच्या तुमच्यामुळे तरी ते पैसे द्या ना, आम्हाला तर द्यायचेच नाहीत.
वाय थांबतं का, चहा बी पिऊन जाऊ आपण तिकडे.
तीन महिने झाले काय राव तुम्ही पैसे देताय अजून.
अहो, मग खरं आहे, पण आमच्याकडूनच चूक झाली, आम्ही त्यांना दिले, आम्हाला माहित होतं ही अशी करणार आहेत मध्ये.
पाय पडू का, पाय पडू?
पाया पण नाही, चला नाही पैसे घेऊन ये त्यांच्याकडे जाऊन.
मग चांगलं चला म्हणतोय ना, चालकच काय इथं
चला चल तू पण. आणि आज जर आज जर पैसे नाही आले ना मग तुमचं सगळ्यात नाव कॅन्सल करतो,
नीट चला की.
आईला कोणाला मागू आता पैसे या
परत नाही ऐकून घेणार. एवढी शेवटची वेळ तुमच्यासाठी आता.
पण अहो आम्ही काही केलंच नाही तर. अगं इथं आहेत. कुठे आहे तुमची बायको?
आहे ना कांदा भरती इकडे.
नाही का जाऊ द्या, पैसे कुठे येतं?
पैसे का पैशाचीच व्यवस्था करते, एक दहा पंधरा मिनिटात तुम्हाला आणून देतो मी, जाऊ तुम्ही पुढे.
मग सकाळपासून काय केलं मग?
पैसे आपला येतात ना टायमिंगला काचक्याने बरं जा.
ही प्रत्येक वेळेस ऐकून घ्यायची गरज नाही बघ तुमची. नाही जमत तर यांचं नाव काढून घ्या बचत गटातून.
अहो त्यांना कालच सांगितलं होतं ना मी, तुमच्याकडे काल निरोप दिला होता तुम्हाला, हे मला माहिती आहे तुमच्या दरवेळेसची अशी नाटकं आहेत.
अहो पैसे आम्ही ऍडजस्ट करणार आहे, अहो आम्हाला अडचण आहे म्हणून तर आम्ही बचत गटात आलोय ना.
कधी तोंडावर आल्यावर का?
मोठेपणात कशाला आव्हान आणता बरं तुम्ही? नाही जमत तर नाहीच म्हणायचं डायरेक्ट.
पण तुमच्यामुळे आम्हाला बोलणी खावी लागतात, त्याचं काय?
अहो, तुम्ही ब- आता तुम्हीच तर मेन साहेब आहे, तुम्हाला कोण बोलणार आहे, तुम्ही सांगा की.
अहो यांच्याकडे बघा, ह्यांनी बचत गट भरला, तुम्हालाच काय अडचण आहे बरं?
अहो आमचं जरा ते कांद्याचं जरा पाठवायला उशीर झाला त्यामुळे पैशाला अडचण आहे.
प्रत्येक वेळेस तुमच्या असंच काही ना काय उशीर होतो का?
नाही ना, पण मी काय म्हणतो, आम्ही व्याज बी देतो ना राव, उशीर झाला तर एवढं काय त्याला.
अहो त्या पैशाला दंड असतो, तुम्हाला कळत कसं नाहीये? आणि तुम्ही जबाबदारी घेतली होती, पैसे द्या काढून.
मीच घेतलेली, पण आता सांगतो त्यांना दे पैसे दे.
सांग सांगतो नाही मी इथून हलणार नाही, मला आज पैसे पाहिजे ते.
तुम्ही आजचा दिवस द्या, उद्या मी तुमच्या इकडे पैसे घेऊन येतो स्वतःहून.
आजचा नाही, आत्ता पैसे पाहिजे आत्ता. तुमची बायको कुठे आहे? बोला तिला.
बोलव त्यांना, बोलवले.
कसं आहे माहिती का, देऊन टाकायचं माणसाचं, सारखं दारात यायला नाही लावायचं.
नाही नाही ए पूजा इकडे रे.
इथं डोक्याला ताप झालाय, सारखी मला फोन करतात काचक्याने.
अरे थांब ना बाबा, अडीच हजार दिले आहेत काय?
हा, थांब ना म्हणजे.
मला आजच्या आज पैसे पाहिजे. तुम्ही दोघांनी कसे द्यायचे तसे द्या पैसे.
हो डोक्याला ताप नका करू, देऊन टाका त्यांना.
एक काम करा ना, तो बचत गट कॅन्सल करू ना डायरेक्ट.
ओ असं ना, बघितलं का तुमच्यामुळे काय व्हायला लागलंय?
अहो बचत गटात अडचणीसाठीच असतो ना, आता आहे अडचण तुम्ही घ्या की समजून.
पण ना घेताना कसे म्हणले होते तुम्ही, नाही ह्यावेळेस आम्ही टायमिंगच्या टायमिंग वर देऊ, असं नसतं गडे तुमच्यामुळं.
अहो यांच्याकडे बघा, यांनी दिलंय राव आणि त्यांना अडचण नाही, तुम्हाला बरी अडचण आली.
काय वहिनी, आम्ही त्यांना मदत करायची ना, असलं आमच्या माग लागायची.
आता मी काय करू? मी यांना ब- दोन तीन दिवस आधीच सांगितलं होतं का हप्ते भरायचे, पैसे जमा करा म्हणून, पण ह्या माणसाने नाही केले. आता मी काय करू त्याला?
ओ तुमचं नवरा बायकोचा प्रश्न आहे तो,
ते तुमचं तुमचं बघा.
त्या माणसाला काय करत जा माहिती का, मालिश करत जा, टाकाला हाणत जा.
पण पैसे
ए आयला ह्याच्यासाठी तुला म्हणलं होतं ते बचत गट फिचत गट काय डोक्याला ताप नको आपल्या.
अ
पैसे मी घेतले का? पण तुम्हीच घेतले ना पैसे.
ते तुमच्या नवरा बायको भांडण नका काढू इथं. पैसे पाहिजे बस, बाकी नाही पाहिजे. आणि पहिली गोष्ट सगळी जबाबदारी जो जामीनदार असतो त्याची असते. तुम्ही जामीनदार आहे, तुम्ही दोघं तर पैसे द्या तुम्ही.
तुम्हाला कळत नाही का टायमाच्या टायमावर? ही काय आमच्या द- दरवेळेसच आमच्या मागं पीडा आहे.
तुमच्या बचत गटामुळे उलट आमच्या नवरा बायकोत भांडणं लागली.
मग घेता नाही नाही असलं करता रे म्हणजे घेताना काय तुमच्या दोघांचा विचार नव्हता काय झाला?
कशाला असलं करता रे तुम्ही?
दोघं बी आले होते ना मग माझ्याकडं
आम्हाला काय माहिती असं तुम्ही मागच लागतर म्हणून.
माग लागतं म्हणजे ही आमच्या माग लागल्यावरती आम्ही काय करू?
मग काय
गरीब गरीब माणसं आहे आम्ही एकतर.
अहो पण चूक आपली आहे ना, आपण भ- भरायला पाहिजे टायमिंगला पैसे, बरोबर टायमिंगला घेतले होते ना.
तू बायको माझी आहे का त्यांची?
काय पण काय बोलताय तुम्ही?
ओ
चूक आपली तर मान्य करा ना.
मग माझ्या बाजू
ए त्यांचे ते पैसे काढून द्या.
हो देऊन टाका, नाही तर मग बघा दुथ्यान साबण लावून काचा खचीत.
ऐका ना दादा, ह्या वेळेस द्या तुम्ही भरून, मग पुढच्या वेळेस आम्ही भरतो तुमचे. द्या ऍडजस्ट करून एवढ्या वेळेस.
नाही नाही, माझी बायको ती तोंड वाकलं करते, मला नाही आवडत ती.
हो ताई, ह्या वेळेस भरा तुम्ही, मग पुढच्या वेळेस करतो आम्ही.
नाही हे बघा, मागच्या वेळेस पण असंच केलं होतं का नाही? मागच्या वेळेस पैसे अजून तुम्ही दिलेले नाहीत.
नाही तेव्हा कांदा नसून गेला त्यांचा, अजून मी कांदा नाही गेला, तो ठेवलेला आहे त्यांनी राखीव.
मग आता कांद्याला भाव पण नाही ना.
तुम्ही तुम्ही आणि सर बघून घ्या, ती सर काय पैसे घेतल्याशिवाय हलणार नाही.
भाव नाही मग आम्ही काय करू?
ए बाबा तुझा ना त्यांचे पैसे बचत गटाचे पैसे तू काय लोड घेतो? थांब ना, बोलू दे आम्हाला जरा.
तुम्ही काय केलं माहिती का, त्यांच्या गाला पैसे थांबून बसून म्हणजे कसं आहे, पैसे तुमचं लगेच येते ना म्हणजे.
हा मी एक काम करा, तुम्ही जा दोघं आणि पैशाच्या अरेंजमेंट करा, मी इथं बसतो तोपर्यंत. पैसे घेतल्याशिवाय मी जाणार नाही.
हा चालते, आज देतो तुम्हाला पण मी.
तुम्ही पण जा, आम्ही दोघं बसतो इथं. पैसे आल्याशिवाय हलणार नाही इथून.
मी बी जाऊ चालते, माझी बायको चालली.
तू थांब ना आता इथं मायाबरोबर.
ब- बघा काय करायचंय ते दोघ जण आज आज देऊन टाका, नाही तुमच्यामुळे आमच्या अख्ख्या गटाला हे होईल, गटाचं नाव खराब होते. तुम्हाला माहिती का पुढे अडचणी येतात ती.
अहो पण एवढं थांबण्यापेक्षा मीच संध्याकाळी येऊन दिला असता ना तुम्हाला.
नाही तर काय थांबून फायदा आहे.
हा तुम्ही तुम्ही जा, तुम्ही दोघं आधी तुम्ही जा.
ती नाहीत ऐकत सर, तुमचं तुम्ही बघून घ्या, मी निघाले.
बरं चालतंय, देतो आणून, थांबा तुम्ही.
बसा मग आता केव्हा थांबता.
हा इथं बसतो तोपर्यंत.
बस आम्ही पण लवकर या, इथं सारखं झालं तर येऊन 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 आम्हाला.
एक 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 काम करा, पैसे घेऊ तर गोड बोला, यांचं पैसे आले यांचं नावच कट करून टाका.
हा चालतंय चालतंय, तुम्ही म्हणताय तसं.
कशा कशाला ठेवायचे असले माणसं?
कशाला तुम्हाला बी लय माझ होता, मला द्यायचं, मी बी दिलं त्यांना.
नाही माझा जिरला चांगला माझा आता आता पैसे होते फक्त. बसा इथं.
बसावलं ना माझ बरोबर त्यांनी.
हा हा बसा. त्यांनी त्यांनी नाही त्यांनी नाही तुम्ही जिरवला.
बसा आता, बसायलाच लागणार. आम्ही कशाच गेलो होतो.
तुमचं सगळ्यांचे एकदा काढत होत्या बचत गटातून नाव, मग कळेन तुम्हाला.
मग आमची बेमची घालायची नाही, त्या टकल्याची काय ती टकलं द्याय नाही टायमिंगला प्यायचं, आमचं का घालताय तुम्ही?
हम्म.